जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत फार महत्त्वाच्या विषयावरती, गाभण गाईला जंताचा डोस द्यायचा का आणि कधी द्यायचा. बऱ्याच शेतकरी बांधवांना याबाबत संशय असतो, काही उगीच औषध देतात, काही देणं टाळतात. आज मी तुम्हाला प्रत्येक पॉईंट सविस्तर सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या गाईचं दूध आणि आरोग्य दोन्ही सुरक्षित राहील. पहिली गोष्ट, पॉईंट नंबर एक, वेळ निवडणे. माझ्या शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा, गाभण गायला जंताचा डोस फक्त चौथ्या ते सातव्या महिन्यांच्या दरम्यान द्यावा. पहिले तीन महिन्यांत शेवटचे दोन महिने कधीच डोस देऊ नये, कारण की या काळामध्ये गायचा जो गर्भ आहे तो एकदम संवेदनशील असतो. औषधाचा परिणाम गर्भावर होऊ शकतो. म्हणजे जर तुम्ही चुकीच्या वेळी डोस दिला तर दूध कमी होऊ शकतंच, त्याचबरोबर गायीची तब्येत सुद्धा बिघडू शकते. आता दुसरा पॉईंट काय, तर औषधाची योग्य निवड करणं. जसं की यामध्ये आपल्याला वर्मिसाइड आहे, इंडेक्स आहे किंवा फेनबेंडाझॉल मधले फेंटास आहे, पॅनाक्युअर आहे, लेवामिसॉल जो कंटेंट आहे त्यामधले काय औषध आहेत, अशा प्रकारची आपल्याला औषधं निवडणं गरजेचे आहेत, जी की प्रेग्नन्सी सेफ ठरली जातात. उगीच आपण आपलं कुठलंही औषध किंवा जास्त गायला फरक पडावा म्हणून तो डोस आहे ना वजनापेक्षा जास्त कधीही देऊ नये, कारण की त्याचे कधी कधी आपल्याला विपरीत परिणाम बघायला मिळतात. आता थोडक्यात जर सांगायला गेलं तर साधारणपणे समजा एखादी गोळी आहे, आता ती कंपनी वाईज त्याचं हे असतं त्याचा डोस, पण सर्वसाधारण जर एक कॉमनली जर बघितलं तर एक बोलस ही तीनशे के जी पर्यंत गायला चालते. म्हणजे वजन जास्त असेल तर डोस वाढवा आणि वजन कमी असेल तर डोस नक्कीच कमी करा. म्हणजे थोडक्यात डोस देताना पहिली गोष्ट गायच्या वजनानुसार द्या, गायला हळूवार पण द्या, गायला कोणताही त्रास होऊ नये, म्हणजे जेणेकरून तिच्या गर्भाला कसल्याही प्रकारचा धोका होऊ नये. दिल्यानंतर एक ते दोन तास स्वच्छ पाणी पुरवणे फार महत्वाचं आहे, जेणेकरून औषध नीट पचवलं जाईल. तिसरी गोष्ट, गायची स्वच्छता व्यवस्थित ठेवा. चौथी गोष्ट, गायची सुरक्षितता. म्हणजे काय, तर बाबांनो गायला डोस देताना कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. त्याचबरोबर डोस हा नेहमी सकाळच्या वेळेला द्यावा, उपाशी पोटी जेव्हा जनावर असतं त्या वेळेला. आणि औषध दिल्यानंतर जनावराला भरपेट म्हणजे एक दोन तास झाल्यानंतर भरपेट चारा द्यावा. आणि त्याचबरोबर हे सगळं करत असताना प्रत्येक गायीला तिच्या तब्येत वजनानुसार डोस देत असताना आपल्या नजीकच्या पशुवैद्यकीय डॉक्टरांचा नेहमी सल्ला घ्यावा, जेणेकरून आपल्या गायींचे योग्य प्रकारे जंत निर्मूलन होईल आणि त्याचबरोबर गायी निरोगी राहतील आणि दूध उत्पादनही भरपूर देतील. तर पशुपालक मित्रांनो, गाभण गायीला जंताचा डोस लक्षात घेताना सगळ्यात महत्त्वाच्या पाच गोष्टी लक्षात ठेवा. योग्य वेळ निवडा, जसं की चार ते सात महिने. योग्य औषध आणि ब्रँडचा वापर करा. वजनानुसार डोस ठरवा. सुरक्षिततेच्या ज्या काय म्हणजे सुरक्षिततेच्या ज्या काही गोष्टी आहेत, जे काही नियम आहेत ते जरूर पाळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं पशुवैद्यकांचा सल्ला घ्या, जेणेकरून तुमची गाय म्हणजे निरोगी राहील, भरपूर दूध देईल आणि आपला जो संपूर्ण गोठा आहे तो एकदम संपन्न राहील. तर पशुपालक मित्रांनो, थांबूया आपण इथेच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांमध्ये शेअर करा आणि आपल्या या मराठमोळ्या Pashudhan Aishwarya या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.